अवघड बिकट वाट आहे, परंतु परमेश्वराच्या सेवेला आणि साधनेला सोपा मार्ग नसतो. हे बघू शकता आपण दिव्य वृक्ष, अतिशय दिव्य वृक्ष, भगवतीचं एक छोटंसं लिंग तिथं स्थापना आहे. या वृक्षाची आपण पूजा करूया. शिवाय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ओम नमः शिवाय. सद्गुरु भगवती ओम नमो नारायण. वृक्षदेवताय नमः, वृक्षदेवताय नमः, वृक्षदेवताय नमः, वृक्षदेवताय नमः. श्री शंभो श्री शंभो ओम नमः शिवाय. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. शिवाय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम उमामहेश्वराभ्याय नमः. ओम गौराय नमः. गौरीशंकराभ्याय नमः. ओम नमः शिवाय. शिवाय नमः.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीर्यममृतात्. श्री शिवाय नमस्तुभ्ये. ओम बिल्वं पत्रं समर्पयामि. श्री शिवाय नमस्तुभ्ये. ओम नमः शिवाय. ओम पुष्पं समर्पयामि. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. पवित्र श्रावण महिन्याचा चौथा शनिवार याचा औचित्य साधून दिंडोरी तालुक्यातील काजी माळेगाव आज इथं आपण पोहोचलो आहे. अतिशय पुराण काळातलं लिंग आणि त्या मंदिराचं लिंगाचं संपूर्ण वैशिष्ट्य आपण आपल्या सर्वांच्या हक्काचं आवडतं G मराठी न्यूज चॅनल या माध्यमातून आपण जाणून घेऊया. आपण आत्ता जिथून जिथून पाणी आणलं, शुद्ध पाणी, जिवंत पाण्याचा झरा, त्या जिवंत पाण्याच्या झऱ्यातलं पाणी आणून जगतपिता देऊळदरा महादेव महाराज यांना त्या पाण्याने आपण स्नान घातलं, भस्माचा लेप केला. यानंतर जिवंत पाण्याचा जिथं झरा आहे तिथंच खेटून एक दिव्य असं वटवृक्ष आहे, ज्यामध्ये अनेक लोक साधनेला बसतात आणि अतिशय शांतता, मनचित्त एकाग्र होण्याचं मी बघितलेलं हे सर्वात पावक आणि पावन असं ठिकाण, जिथं ध्यान साधना केल्यानंतर त्याचं महत्त्व कळतं. इथं आल्यानंतर परिसरातील ग्रामस्थांनी आम्हाला इतिहास सांगितला. काही वर्षापूर्वी इथं एक शिक्षक जे बाबा जे आजही वास्तव्याला इथंच आहे, आता आम्ही त्यांच्याकडे जाऊन भेट घेऊन लगेचच पुढची माहिती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु त्या बाबांनी इथे येऊन कशी साधना केली, काय साधना केली, हे आपण जिथं ते बाबा ज्या कुटियात वास्तव्याला आहे तिथं जाऊन आपण ती साधनेचा सर्व महत्त्व, लिंगाचं महत्त्व त्यांच्या शब्दामधून जाणून घेऊया. ओम नमः शिवाय. तर मग आपण आता महादेवांची सेवा, लिंगाचं वैशिष्ट्य जाणल्यानंतर उर्वरित माहिती आपण उत्तम बाबा जे नांदगावचे मूळ रहिवासी, गेल्या अनेक वर्षापासून ते दिंडोरी तालुक्यातील या देऊळदारा महादेव मंदिराची सेवा करत होते. वृद्ध काळामुळे ती सेवा आता थोडीशी त्यांची कमी झाल्यानं ते याच कुटियात वास्तव्याला आहे, या घरात वास्तव्याला आहे. परंतु त्यांच्या माहितीनुसार आता इथले मूळचे रहिवासी दगडू बाबा बैरागी ही आता सातत्याने सेवा करत असतात. पुन्हा इथं आल्यानंतर हा तुम्ही बघू शकता निसर्गाचा संपूर्ण समतोल आहे, वृक्षवेली इथं सजलेल्या आहे. अतिशय सुंदर, शांत, मनमोहक, मनाला समाधान देणारं हे सर्व वातावरण आहे. माहितीनुसार अनेक जुने काही साधू योगी, जो जिवंत पाण्याचा झरा तुम्ही बघू शकतात, त्या परिसरामध्ये ध्यानावस्थेला बसले. त्या साईडला आपण गेलो, तिथे एक वटवृक्षाची पूजा केली. सुंदर असा वटवृक्ष आहे, तिथे छोटंसं लिंग स्थापित झालेलं आहे. तिथे अनेक लोकांनी देवाच्या पूजा केल्या, तिथेही समाधीला बसले. अ, थोडा वेळ मी पण ध्यानावस्था करून बघितली. काही सेकंदाच्या आतच आपण शिवजींशी ध्यानाच्या रूपात एकरूप होतो. म्हणजे आमचा G मराठी न्यूज या वाहिनीच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश तुम्हाला एवढाच आहे की तुम्ही अवघ्या वणीपासून एक आठ दहा बारा किलोमीटरच्या अंतरावर असलेलं हे देऊळदारा महादेव मंदिर आल्यानंतर तुम्हाला हा परिसर, हे शांत वातावरण, पुराण काळातलं लिंग आणि हा निसर्गरम्य परिसर हा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर पवित्र श्रावण महिन्याच्या माध्यमातून त्याचा औचित्य साधून तुम्ही एक दिवस या, नाही वेळ भेटला तर शिवभक्तांनी कधी इथं या आणि या मंदिराचं दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.